राम राम रावसाहेब, लय निवांत पेपर वाचन चालू आहे. अहो रावसाहेब, राम राम म्हंटल.
हो पाटील साहेब, राम राम पाटील साहेब. काय म्हणता, आज इकडे कुठे?
अहो आलो होतो जरा चर्चा करायला.
पाटील साहेब बसा बसा, बोला काही महत्वाची चर्चा. समुद्राला आग लागली की सलमानचं लग्न ठरलं?
अहो रावसाहेब, तसं काही नाही. ते अमेरिकेत म्हणे ट्रम्प साहेब निवडून आले आहे, ते खरे आहे का? अन अन आणि चीनने नवीन व्हायरस सोडला म्हणे. अन
ओहो काय पाटील साहेब, आपलं बोलणं म्हणजे आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी.
ते कसं काय?
अहो आपल्या घरी आणि गावात काय कमी समस्या आहेत आणि तुम्ही तर डायरेक्ट जागतिक प्रश्नावर गप्पा मारताय राव.
रावसाहेब, आपलं काम तसं आहे, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. आपलं कसं डायरेक्ट कॉन्टॅक्ट, मोदी साहेब, योगी साहेब आणि गांधी साहेब.
या या छगन शेठ, कसं काय येणं केलं आज इकडे?
रावसाहेब यावं म्हटलं आपल्याला भेटायला, बऱ्याच दिवसापासून आपली भेटच नाही.
या छगन शेठ या, बसा बसा. अरे भाऊसाहेब पण आलेत. या भाऊसाहेब बसा.
राम राम रावसाहेब, राम राम पाटील साहेब, राम राम छगन सेठ. छगन सेठ, काय चाललंय मग आपलं आणि गावात काय चाललंय या वर्षी ते पण सांगा की राव.
अहो काय चाललंय भाऊसाहेब, गाव मजेत आहे. काही लोक कष्टाचं खातात, काही कष्टाचं पितात आणि काही
काय छगन सेठ, अर्धच बोलत्या राव तुम्ही पण. मग ठीक आहे, गावात आनंदी आनंद आहे म्हणजे.
खरंच खूप आनंद आहे. कष्ट कमी आणि मोबाईल जास्त, विकास कमी आणि राजकारण जास्त, रस्ते कमी आणि गाड्या जास्त.
आवते आवते लय आऊट लय आऊट. चला आऊट नाही.
चल पप्पाकडे जाऊ.
चल पप्पा, तुझं नाव पप्पाकडे सांगतो.
चला चला, पप्पांकडे जाऊ.
पप्पा पप्पा पप्पा, या दोघांनी मला पक्का जोडला.
माझं ऐका पप्पा.
नाही पप्पा, माझं ऐका अगोदर.
अरे गप्प बसा सर्वजण, नेहमीच झालं तुमचं. अरे भांडणाशिवाय काही येतं की नाही तुम्हाला? सदा न कदा फक्त भांडणच. धोंडू, तू बोल, काय झालं?
दोन वेळा आउट झालं तरी आउटच देत नाही. मग आम्ही याची काही पूजा करू का पप्पा?
ए ए धोंडू, गप्प बस तू. पप्पा, नो बॉल होता, मग कसं काय आउट होईल मी? आउटच नाही म्हणजे नाही. झुकूंगा नहीं पांडू हूँ मैं पांडू.
नाही नाही पप्पा, हा पांडू खोटं बोलतोय. हा हा त्याची त्याची सवयच आहे खोटं बोल त्याची सवयच आहे खोटं बोलायची.
गपरे गपरे गोटू तू. पप्पा, माझं ऐका. पांडू खरे बोलतो. अय्यो, नो बॉलला आउट नसतं पप्पा. तरी पण या गोटूने आणि धोंडूने पांडूला हाणला, पक्का जोडला.
अरे अभ्यास करा, अभ्यास करा, मारमाऱ्या करू नका. हे किती वेळा सांगितलं, तुम्हाला कळत नाही का? लहान आहात का तुम्ही आता? मोबाईल, टीव्ही आणि मारमाऱ्या याशिवाय काही येतं की नाही तुम्हाला?
अरे पोरांनो, भांडण करणं चांगलं नसतं. भांडणाने कधी कुणाचं भलं झालं आहे का? आ- आता तुम्ही एक काम करा, ते क्रिकेट बंद करा आणि कबड्डी खेळा जा, पण भांडू नका हो.
कबड्डी खेळू चला, कबड्डी कबड्डी कबड्डी.
या या बसा. काय सांगू भाऊसाहेब तुम्हाला, या पोराने हैराण करून सोडलं. अभ्यास कमी आणि सकाळ संध्याकाळ फक्त भांडणच चालू असतात यांची. काय उपाय करावा हेच कळत नाही. डोक्याचा अगदी भुगा झालाय राव आता.
हो हो, ही मुलं मोठ्यांचे सुद्धा अनुकरण करत असतात. आपल्या गावात पण काय कमी भानगडी आहेत.
पप्पा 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 पप्पा, या दोघांनी.
माझं ऐका पप्पा अगोदर.
नाही नाही पप्पा, माझं ऐका अगोदर.
अरे गप्प बसा सर्वजण. अरे नुसती भांडण तुमची, सकाळ संध्याकाळ. हैरान हो गई हूँ मैं, परेशान हो गई हूँ मैं. धोंडू, अब तुम बताओ मुझे, क्या हुआ अब?
पप्पा, आम्ही कबड्डी खेळत होतो. पांडू आउट झाला, प- पण तो आउटच देत नाही.
नाही पप्पा, हा धोंडू खोटं बोलत आहे. पप्पा, मैं मैं पा, पांडू हूँ, झुकेगा नहीं कभी.
पप्पा, माझं ऐका.
अरे गप्प बस बंटी.
हे बघा मुलांना, आता फक्त माझं ऐका.
छगन काका बोला बोला, आम्ही सर्वजण तुमचं ऐकू.
रावसाहेब, हे भांडण मी आज कायमच मिटवून टाकणार आहे. मुलांना, तुम्हाला मी एक काम सांगतो, एकदम सोपं. करणार ना?
हो छगन काका, आम्ही नक्की करणार.
मग आता तुम्ही सर्वजण जा आणि एक एक काठी पटकन घेऊन या बरं.
लगेच आज आता ताबडतोब जातो आणि काठ्या घेऊन येतो. चला रे लवकर पळा.
छगन शेठ, काय चालय काय तुमच्या डोक्यात नेमकं? काठ्या कशाला आणायला लावल्या आता डोके फोडायला?
कळेल पाटील साहेब तुम्हाला, थोडा धीर धरा, सब्र का फल मीठा होता है.
छगन छगन काका, छगन काका, आणल्या आम्ही काठ्या, हे बघा. मी आणली आणि हे बघ मी पण आणली.
ठीक आहे ठीक आहे, छान काम केलं तुम्ही. आता प्रत्येकाने काठी मला मोडून दाखवायची. मोडणार ना?
हो काका, हे तर सोपं काम आहे. हे बघ मी पण मी तोडली. हे बघ मी पण तोडली.
आणि मी पण. वा वा, दाखवता ना आहात तुम्ही सर्वजण. क्या बात है, बहुत बढ़िया. मुगैम्बो खुश हुआ.
हो काका, आम्ही शक्तिमानच आहोत सर्वजण.
तर मग अजून एक एक काम करा, अजून एक एक काठी घेऊन या बरं.
लगेच आज आता ताबडतोब जातो आणि काठ्या घेऊन येतो. चला रे पटकन पळा.
अरे
अरे चला पटपट काठ्या घ्या.
छगन शेठ, हे चाललंय काय तुमचं? काठ्या ए, काठ्या आणा आणि काठ्या तोडा.
कळेल कळेल पाटील साहेब तुम्हाला, थोडा धीर धरा, सब्र का फल मीठा होता है. एक दोरी द्या पाटील साहेब मला.
आणतो बर का छगन शेठ.
छगन काका, छगन काका, आणि आम्ही पुन्हा काठ्या.
वा, छान छान काम केलं तुम्ही.
छगन शेठ, आता पुढे काय?
पाटील साहेब, सब्र का फल मीठा होता है, आपको तो पता है. आणा बरं ती दोरी इकडे. मुला या सर्व काठ्या मी आता एकत्र बांधलेल्या आहेत. तुम्ही आता या एकत्र बांधलेल्या काठ्या मोडून दाखवा.
छगन काका, हे कसे शक्य आहे? या चार काठ्या तर एकत्र आहेत, आम्ही नाही मोडू शकणार.
अरे तुम्ही सर्वजण शक्तिमानच आहात, प्रयत्न तर करा. घे धोंडू, कर प्रयत्न.
हम्म हम्म नाही नाही, या एकत्र असलेल्या काठ्या मी नाही मोडू शकणार. तू घे बरं पांडू, कर प्रयत्न.
हम्म हम्म अ- अशक्य आहे. It's impossible.
काठ्या एकत्र आहेत, एकनिष्ठ आहेत, त्या आपण सर्वजण मिळूनही नाही मोडू शकणार. अशक्य आहे.
आता कळले का तुम्हाला एकीचे बळ? अरे तुम्ही सदांकदा भांडत राहतात, यामुळे तुमचेच नुकसान होणार आहे. तुम्ही सर्वजण एकत्र राहिले तर जीवनात तुम्हाला कोणीही हरू शकणार नाही. एकीचे बळ मिळते फळ ही गोष्ट आजपासून नेहमी लक्षात ठेवा. मग मग काय लक्षात ठेवणार आजपासून?
एकीचे बळ मिळते फळ. पप्पा पप्पा, एकीचे बळ काय असते हे आता आमच्या लक्षात आले आहे. आम्ही यापुढे कधीच नाही भांडणार. नेहमी एकीने राहू, जीवन साधणार.
तर मग बोला सगळ्यांनी माझ्यासोबत, एकीचे बळ
मिळते फळ.
एकीचे बळ
मिळते फळ.
बदमाशांच्या जवळ जाणे भीती वाटते, कारण बदमाशामध्ये एकी असते आणि एकीत खूप बळ असते. एक बनकर एक बनकर हमें साथ रहना है. हम साथ मिलकर काम करें, यो निर्धार आज से हमारा है. एक बनकर एक बनकर एक बनकर हमें साथ रहना है. हम हम साथ मिलकर काम करें, यो निर्धार आज से हमारा है.
काटे एकत्र बांधले तेव्हा त्या आपण मोडू शकणार नाही. हेच तत्व आपल्या जीवनात पण लागू होते. आपण सदैव एकत्र राहिले पाहिजे, तेव्हाच आपली प्रगती होणार आहे. तेव्हाच आपली प्रगती होणार आहे. हेच तत्व आपल्या गावासा हेच तत्व आपल्या गावासाठी पण लागू होते. आपण स- गावातील प्रत्येकाने एका विचाराने, एका ध्येयाने प्रेरित होऊन गावाचा विकास केला पाहिजे. पार्टी पक्ष हे मतभेद बाजूला सारून जगले पाहिजे.
आपण
आपण सर्वजण जेव्हा एका विचाराने गावाचा विकास घडवू तेव्हा इतर कोणतीही शक्ती किंवा पुढारी आपल्या विकासाच्या आड येऊ शकणार नाही. तर मग चला, एका विचाराने एका ध्येयाने राहूया, आपल्या आणि गावाचा विकास करूया. एकीचे बळ, एकीचे बळ. नमस्कार.